रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. चला आपण ऐकूया, एक आई आपल्या सुंदरसं एक आपल्या बाळासाठी एक गीत गात आहे. चांदीचा पाळणा रेशमाचा दोर, चांदीचा पाळणा रेशमाचा दोर, त्यात झुलतो बाई आज माझा नंद किशोर, त्यात झुलतो बाई आज माझा नंद किशोर. दिसायला देखणा गोजीरवाळ, दिसायला देखणा गोजीरवाणा बाळ, गालावर टिळा डोळ्याला काजळ, आनंदाने बाई दाटून येई माझा ऊर, आनंदाने बाई दाटून येई माझा ऊर, त्यात झुलतो माझा माझा ग नंद किशोर, त्यात झुलतो बाई आज माझा नंद किशोर. चांदीचा पाळणा रेशमाचा दोर, त्यात झुलतो बाई आज माझा नंद किशोर. रडू नको बाळा आता गाते मी अंगाई, रडू नको बाळा आता गाते मी अंगाई, निजलडी बाळा माझ्या निज बाळ लवकरी, निजलडी बाळा माझ्या निज बाळ लवकरी. पुण्यफळाही आली शोभे माझे घरदार, पुण्यफळाही आली शोभे माझे घरदार, त्यात झुलतो बाई माझा ग नंद किशोर, त्यात झुलतो ग बाई माझा नंद किशोर. चांदीचा पाळणा रेशमाचा दोर, त्यात झुलतो बाई आज माझा नंद किशोर. या ग साऱ्या जणी आता वेळ नका लावू, या ग साऱ्या जणी आता वेळ नका लावू, माझ्या रामरत्नाचे ग नाव आज ठेव, माझ्या राजरत्नाचे ग नाव आज ठेव. सांगे सविता सर्वांना बाळ शोभे माझा सुंदर, सांगे सविता सर्वांना बाळ शोभे माझा सुंदर, त्यात झुलतो बाई आज माझा नंद किशोर, त्यात झुलतो बाई आज माझा नंद किशोर. चांदीचा पाळणा रेशमाचा दोर. त्यात झुलतो बाई आज माझा नंद किशोर. त्यात झुलतो बाई आज माझा नंद किशोर.